नाही होत्यात काय काही दुसऱ्या ह्याच्यात होत्यात काय समजा ना. पहिल्याच सुरुवातीकच मी बोललोय मदर डेच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी पण बोलले म्हणजे तुमका कळायचा नाही म्हणून मराठी बोलले, पण दोन्ही तुमका कळाक नाही. आता कन्नडमध्ये नंतर पुढल्या टायमाक बोलाया. आणि प्रत्येक टायमाक ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी बघा हो, कितक्यांदा बघतले लोक, तुमकाच बघतात. आता परत बोलले ना काय पाठी फिरान बसा, त्याच्यामुळे तुम्ही विसरल्यात दिसता. या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघ, मी म्हटलं शाळेत दिलंय काय काय म्हटला मास्तर आमका शिकयतं काय समजा ना काय गणित, त्याच्यामुळे तुम्ही विसरल्यात दिसता. आणि मंडळींनी माका नाही हो बोलाक सांगा कसा मंडळी मंडळी विचारे तसे काय नाही. मंडळी आमची साधी आहात, मंडळी तसं काय बोलायचे नाही. तुम्ही काय त्याचा वाईट अर्थ करून घेऊ नको. मंडळी बोलाक नाही माका. अजिबात बारी पेटवची जा तेव्हा तुमका काय येता तितक्या बोला, बाकीचा काय तर मग बघूया. या ठिकाणी बघा आता बोलत रावल्यात काय विसरतात हो सगळा. नाही म्हटले आता शंभर एक पंचावन्न साठ पावटी तरी बोलले असतील. आता ह्याच्या पुढे म्हणजे हजारपर्यंत जातले. कंटाळून ते जातीत तर आम्ही हयत राहतलो हो, तेव्हा जरा जास्त बोला. आ सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, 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 सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. करकटेवरी करकटेवरी घेऊनिया, करकटेवरी घेऊनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर आवडे निरंतर तुळशी हार गळा कासे पितांबर मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे.
आ, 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 तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे. पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने,
पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने.
आवडीने. तुळशी हार गळा
तुळशी हार गळा
पितांबर करकटेवरी,
करकटेवरी
सुंदर ते
ध्यान
विठेवरी, विठेवरी. आ. धन्यवाद.